जय भारत, जय संविधान. मी दीपाली क्रांतिकारी, जय भीमसाठी. दलितांच्यासाठी विविध योजना कार्यान्वित असल्याचा डांगोरा पिटणारा राज्य शासनाच्या जिल्हा आणि तालुकास्तरीय अधिकाऱ्यांनी ऐतवडे बुद्रुकमध्ये येऊन दलित स्मशानभूमीची अवस्था पाहावी. प्रशासनाचे त्याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या सुविधा ही पोकळ घोषणा दिसते की काय, अशी चर्चा ऐतवडे बुद्रुक आणि वाळवा तालुक्यामध्ये ऐकावयास मिळते. या स्मशानभूमीची दुरावस्था झालेली आहे. याकडे लक्ष देऊन प्रशासनाने तात्काळ या स्मशानभूमीची दुरुस्ती करावी अशी मागणीही या निमित्ताने उपस्थित होत आहे. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची ओढ्याच्या कडेला स्मशानभूमी आहे, पण त्या स्मशानभूमीमध्ये कोणतीही सुविधा नाही. कोबा उचकटलेल्या अवस्थेत, पत्रा जळून खाक झालेला, अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी बांधलेले शेड भेगा पडलेल्या अवस्थेत आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळ्यात अंत्यसंस्कार करताना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. 2 दिवसापूर्वी या गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीला स्मशानभूमीत घेऊन जाताना रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे ठिकठिकाणी पाणी साचले होते. त्यातूनच मार्ग काढत जावे लागते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत उगवले आहे. लाईटचा खांब असूनही त्याचा प्रकाश अपुरा आहे. स्मशानभूमीचे पत्रे जळून खाक झाल्याने पावसाचे पाणी आत येत आहे. स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत प्रेत घेऊन जाताना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे विदारक चित्र दिसत आहे. मात्र येथील प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत असल्याचे चित्र नजरेस येत आहे. संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन या स्मशानभूमीची दुरुस्ती करावी अशी मागणीही या निमित्ताने उपस्थित होते. क्रांतिकारी जय भीमसाठी संपादक विश्वास मोहिते, सातारा.